आकाशवाणी नागपूर विणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे टोरेस्टसारख्या गुंतवणुकीकडून देण्यात येणारं मोठा व्यास परतावा देण्याचं आश्वासन हा नव्याण्णव टक्के प्रकरणांमध्ये घोटाळा असतो त्यामुळं नागरिकांनी अशा प्रकारची गुंतवणूक करू नये असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानपरिषदेत केलं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शशिकांत शिंदे यांनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते राज्य परिवहन महामंडळामार्फत भाडे तत्वावर बसगाड्या घेण्यासाठी निविदा प्रक्रियेचे कार्यादेश एसटी महामंडळाच्या स्तरावर संगनमत करून काढण्यात आले आहेत या प्रकाराची एका महिन्यात चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली काँग्रेसचे राजेश राठोड यांनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते नगर भूमापन अधिकारी क्रमांक एक या कार्यालयाशी संबंधित असलेल्या मौजा नागपूर खास इथल्या प्रलंबित असलेल्या वारसा नोंद मिळकत पत्रिका काढणं मोजणी अर्ज आदी प्रकरणांचा निपटारा करण्यासाठी आयोजित समाधान शिबिरामध्ये एकशे पंचवीस नागरिकांनी उपस्थित राहून अर्ज आणि तक्रारी दाखल केल्या या शिबिराच्या माध्यमातून सहासष्ट नागरिकांनी मिळकतीबाबतचे नामांकरण अर्ज दाखल केले या अर्जांवर कार्यवाही करून नमुना नऊची नोटीस देण्यात आली असल्याची माहिती नगर भूमापन अधिकारी प्रशांत हांडे यांनी दिली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार शंभर दिवसांच्या विशेष कृती आराखड्यानुसार समाधान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं दिनांक चौदा मार्च शुक्रवार रोजी धुलीवंदनाच्या निमित्तानं नागपूर मेट्रोच्या ऑरेंज लाईन ऑटोमोटिव चौक ते खापरी मेट्रो स्टेशन आणि ॲक्वा लाईन प्रजापतीनगर ते लोकमान्य नगर मेट्रो स्टेशन या चारही टर्मिनल मेट्रो स्टेशनहून प्रवासी सेवा दुपारी तीन ते रात्री दहा वाजतापर्यंत दर वीस मिनिटांनी ऑरेंज लाईन आणि अॅक्वा लाईनवर उपलब्ध असेल असं कळवण्यात आलं आहे नागपुरातील प्रसिद्ध पोद्धारेश्वर राम मंदिराला एकशे तीन वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं मंदिरात आज दीड लाख दिवे लावून संपूर्ण परिसर उजळवून टाकण्यात आला याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल नमस्कार